इति धुत्तो सुराधुत्तो अक्खधुत्तो चयं नरो लद्धं लद्धं विनासेते तं पराभवतो मुखं. या पराभव सुत्ताने आज या ठिकाणी बोधिसत्वांच्या जातक कथा जातक कथा म्हणून बुलबुल जातक कथा आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याआधी विश्वशांतिदूत, विश्ववंदनीय, महान कारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध धम्म दायाद देवानंग पियदस्सी महान सम्राट अशोक मौर्य बोधिसत्व विश्वरत्न सिम्बॉल ऑफ नॉलेज जग बदलणारा बाप माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांना तिवार अभिवादन पंचांग प्रणाम करून आज माझे धम्ममित्र धम्मबंधू गणेशजी एरेकार आणि धम्ममित्र सुबोधजी नंदेश्वर या रमाई बुद्ध विहारातील उपस्थित श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, बोधिसत्वांच्या ज्या काही जातक कथा आहे, मी वारंवार सांगत असतो की जात म्हणजे काय, अनेक जाती संसारम असा आपण शब्द वार, वारंवार पाहत असतो. जात हा जरी आजच्या याच्यानुसार जात म्हणजे काय, तर आपण जातीपाती म्हणतो, पण जात हा शब्द ऍक्च्युली पाली आहे. जात या शब्दाचा अर्थ होतो जन्म, जात म्हणजे जन्म, म्हणून ते जातक, जातक म्हणजे काय, बोधिसत्वाच्या जातक कथा, त्या मोरॅलिटीच्या नैतिक जातक कथा आहे. इसापनीतीच्या कथा असेल किंवा इसापनीती कथा असेल किंवा आपण बघितलं पंचतंत्राच्या कथा असेल किंवा अरेबियन नाईटच्या कथा असेल किंवा अलिफ लैलाच्या कथा असेल, तर या अनेक कथांमध्ये किंवा आपण अकबर बिरबलाच्या कथा ऐकल्या असेल, हे अकबर बिरबल कथा, इसापनीती, पंचतंत्र किंवा अरेबियन नाईटच्या किंवा अलिफ लैलाच्या ज्या गोष्टी आहे, कथा आहे, यांच्यावर जातक कथेचा प्रभाव पडलेला आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की या भारतामध्ये जे महाभारत आहे किंवा रामायण आहे, हे रामायण महाभारत सुद्धा जातक कथेचाच एक भाग आहे. जातक कथेवरून त्याची प्रतिक्रांतीच्या नंतर चोरी झालेली आहे, हे सर्वांना माहित आहे. जातक कथा ह्या आर्यशूरांच्या काळामध्ये सुद्धा आर्यशूरांच्या जातकमाला आपण पाहू शकता आणि ह्या जातक कथा खूप प्रेरणादायक असतात. आणि या जातक कथेमध्ये एक नायक असतो आणि कुठे कुठे तर एक खलनायकही असतो. ज्याप्रमाणे एखादा सिनेमा एका नायक आणि खलनायकाच्या सभोवताल असतो, त्याच पद्धतीनं प्रत्येक बोधिसत्व जातक कथामध्ये एक नायक असतो आणि त्या नायकचं नाव असतं. प्रत्येक जातक कथेमध्ये एक बोधिसत्व नावाचा नायक असतो. ज्याप्रमाणे सिनेमामध्ये एक हिरो नायक असतो, त्याप्रमाणे प्रत्येक जातक कथामध्ये एक नायक असतो, एक हिरो असतो, त्याच्याच सभोवताल ही संपूर्ण जातक कथा असते. आणि त्या हिरोचं, त्या नायकचं नाव असतं बोधिसत्व. आणि जसा सिनेमामध्ये एखादा नायक हिरो चांगली कामं करणारा असतो, म्हणजे चांगली कामं करणारा दाखवत असतो, त्याचं पात्र जे दाखवलं जातं ते सकारात्मक पात्र दाखवलं जातं. तर असंच बोधिसत्व नायकाचं, आणि हा बोधिसत्व जातक कथेमधला जो नायक आहे, कधी प्राणी आहे, कधी माकड आहे, बंदर आहे, कासव आहे, हत्ती आहे, खेकडा सुद्धा दाखवलेला आहे, सिंह आहे, कोल्हा आहे, बुलबुल जातक आहे, तोता आहे, हरिण आहे, अशा अनेक प्रकारांमध्ये प्राण्यांच्या रूपामध्ये आणि कुठे कुठे तर मनुष्याच्याही रूपामध्ये ती जातक कथा, ते बोधिसत्व नावाचं पात्र आपल्याला दिसतं. आणि या बोधिसत्वामध्ये एक खास वैशिष्ट्य असते, ही हा बोधिसत्व व्यक्ती आपण बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथामध्ये जर बघितलं तर बोधिसत्व म्हणजे काय, तर बोधिसत्व म्हणजे बुद्ध होण्याच्या मार्गावर प्रयत्नशील असलेली व्यक्ती जी दहा पारामिता पार करत करत बुद्धत्व हासिल करत असते. तर या कुठल्याही बोधिसत्व जातक कथेमध्ये आपण एक वैशिष्ट्य ओळखलं पाहिजे की या प्रत्येक जातक कथेमध्ये एक एक पारमिता आपल्याला दिसते. तर ही या ठिकाणी सुद्धा या जातक कथा तुम्हाला जगातील पहिल्या पेंटिंग्स, जगातील पहिले चित्र जर कोणते असतील, बुद्धाचंच पहिलं चित्र या जगामध्ये आहे. आणि जगातील दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचे ज्या पेंटिंग्स आहेत तुम्हाला अजिंठा बुद्ध लेणीमध्ये आणि मध्य प्रदेशातील बाघ बौद्ध लेणीमध्ये दिसतात. तर ह्या पेंटिंग मध्ये सुद्धा जातक कथा टाकलेली आहे. या जातक कथा एक मेसेज देतात, एक संदेश देतात आणि एक बोध त्या ठिकाणून आपल्याला घ्यायचा असतो. तर आजची जी मी जातक कथा या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ही जातक कथामध्ये बोधिसत्व दान पारमिता पूर्ण करताना दिसतो. ही दान पारमितावर आधारित असलेली जातक कथा आहे. या जातक कथेचं नाव आहे बोधिसत्व बुलबुल पक्षी जातक कथा. आपण नाव नीट लक्षात घ्यायचं आहे, बोधिसत्व बुलबुल पक्षी जातक कथा. आता बुलबुल म्हणजे काय, तर बुलबुल नावाचा एक छोटासा एक पक्षी असतो. तर या बुलबुल पक्षी हा बोधिसत्वाच्या रूपामध्ये आहे. बोधिसत्व या बुलबुल पक्षा म्हणजे बुलबुल पक्षाच्या रूपामध्ये या बोधिसत्वानं जन्म घेतला. आणि बोधिसत्व कसा असतो? बोधिसत्व मोठ्या दिलाचा असतो, मोठ्या मनाचा असतो. आपला जीव संकटात टाकून दुसऱ्याचं दुःख पाहून त्याला दुःख होत असते, दुसऱ्याचा आनंद पाहून त्याला आनंद होत असतो. दुसऱ्याचं दुःख कसं दूर करता येईल यासाठी प्रयत्नबद्ध असलेला, आपला जीव संकटात टाकणारा आणि दुसऱ्याचा जीव वाचवणारा बोधिसत्व असतो. त्याचं मन खूप छान असतं, पवित्र असतो, दयावान असतो. त्याच्या त्याचं मन मैत्रीनं ओतप्रोत भरलेलं असतो आणि असा बोधिसत्वाचं वैशिष्ट्य असतं. तर या ठिकाणी मी जी तुम्हाला जातक कथा सांगत आहो अत्यंत महत्वाची आहे, बोधिसत्व बुलबुल जातक कथा. तर हिमालयाच्या पायथ्यामध्ये ही कहाणी, ही जातक कथा चालू होते. हिमालयाच्या पायथ्याशी एक खूप मोठं घनदाट जंगल असतं, हिरवगार जंगल असतं. हिमालयाच्या पायथ्याशी एक घनदाट नयनरम्य असं जंगल असतं, विस्तृत असं जंगल असतं. आणि या हिमालयाच्या त्या पायथ्याशी असलेल्या त्या जंगलामध्ये, त्या वनामध्ये आमच्या बोधिसत्व बुलबुल पक्षाचा जन्म होत असतो. आणि तो पक्ष्यांचा राजा असतो, छोटासा बुलबुल पक्षी. दुसरी गोष्ट, त्या वनामध्ये वाघ असते, सिंह असते, गेंडा असते, हत्ती असते, हरिण असते आणि इतरही कोल्हा, अनेक प्राणी त्या जिराफ असते, सर्व मोर, सगळ्या प्रकारची पशु पक्षी त्या ठिकाणी असतात. ते जंगल इतकं नयनरम्य असतं, हिरवगार असतं, सतत हिरवगार असतं. आणि त्या जंगलामध्ये सुंदर दुधासारख्या वाहणाऱ्या नद्या असते. त्या सुंदर जंगलामध्ये फळांची खूप सारी झाडं आहे. त्या सुंदर त्या वनामध्ये, त्या जंगलामध्ये फुलांची झाडं आहे. सर्वच रंगाची फळं आणि सर्वच रंगाची फुलं त्या जंगलामध्ये असते. आणि त्या ठिकाणी त्या जंगलामध्ये सर्व प्राणी मात्र, म्हणजे त्या जंगलामध्ये हरिण असेल आणि वाघ सिंह असेल तर एकाच नदीवर पाणी पिणारी असतात आणि ते हिंसक नसतात. इतके सुंदर त्या जंगलामध्ये सर्व प्राणी ते गोडी गुलाबीने, समतेने, ममतेने नांदत असतात आणि इतकं सुंदर ते वातावरण असतं. त्या जंगलामध्ये जंगलाचा जो राजा असतो सिंह, सर्व प्रकारचे प्राणी त्या जंगलामध्ये वावर करत असतात, सुखाने राहत असतात, सुखाने जगत असतात. आणि त्या जंगलामध्ये एक गुलाबाचे झाडही असतं. ते गुलाबाचं झाड एक वैशिष्ट्यपूर्ण असतं आणि ते गुलाबाचं झाड सर्वांच्या नजरेत असतं. तर आमचा जो बोधिसत्व बुलबुल पक्षी आहे तर तो त्या ठिकाणी जन्म घेत असतो. त्या जन्म घेत असताना त्या वनामध्ये, जंगलामध्ये तिथं सुंदर असे झरणे सुद्धा आहे, धबधबे आहे, खूप सुंदर वातावरण आहे, आपण कल्पना करू शकतो इतकं सुंदर ते जंगल आहे. आणि त्या ठिकाणी जंगलाचा राजा तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, जंगलाचा राजा सिंहच असतो. परंतु या ठिकाणी बोधिसत्व नावाचा जो बुलबुल पक्षी आहे छोटासा, हा सुद्धा त्यांच्या पक्ष्यांचा तो काय असतो? राजा असतो. पक्ष्यांचा, सर्वच पक्षी, मग मोर म्हणा, शहामृग म्हणा, सगळ्याच पक्ष्यांचा तो राजा असतो आमचा बुलबुल पक्षी. आणि त्याची एक ख्याती असते आणि त्याचा एक मान सन्मानही असतो, रुतबा असतो त्या वनामध्ये बुलबुल बोधिसत्व पक्षाचा. तर असे दिवसामागून दिवस जात असताना, दिवसामागून दिवस जात असताना एकदा त्या जंगलावर एक संकट येत असतं. संकट असं येत असतं की ते सगळं जंगल सुकून जात असतं. सुकून जाणं म्हणजे ते जंगल एवढं सुकून जात असतं आणि सुकण्याच्या ते तयारीत असतं. आता तुम्हाला माहीतच असेल की जंगल सुकणं म्हणजे सगळ्या प्राण्यांचं नष्ट होणं आहे, प्राण्यांचा जीव संकटात येणं. मग त्या जंगलामध्ये जे वाघ, सिंह, हत्यासारखे, घोड्यासारखे जे प्राणी आहे त्यांचा तर जीव जाणारच आहे, कारण ते जंगल जर सुकलं तर तिथं त्यांना जे काही पानपत्ती आहे, जे का जे काही खाण्याच्या वस्तू आहे की किंवा जे पाणी आहे ते त्यांना मिळणार नाही. म्हणजे त्या जंगलामध्ये जे मोठे मोठे प्राणी आहे, त्या जंगलावर जे संकट आलं आहे त्या संकटामधून ते मोठे मोठे प्राणीही वाचणार नाही, <clears throat> प्राणी तर वाचणारच नाही, पण त्या जंगलामध्ये ज्या छोट्या छोट्या इवलुशा पक्ष्यांनी ज्या झाडांवरती घर केलेलं आहे आणि घर केलेलं आहे ते जंगल सुकणार आहे, तर त्या जंगलाचा झाडही सुकणार आहे. आणि त्या जंगलाचं झाड सुकत असल्यामुळे जे छोट्या छोट्या पिल्ल्यांची जी काही जे चिमणी म्हणा, अनेक पक्ष्यांचे जे छोटी छोटी घरटं असतात, त्यांचे छोटे छोटे पिले असतात, झाडच जर सुकलं, सावली नसेल आणि त्या झाडावर जर छोटे छोटे घरटे असतील, त्या घरट्यामध्ये छोटे छोटे पिल्ले असतील, पक्षी असतील, त्याही त्याच्यावरही ते संकट येणार आहे, त्यांचाही जीव जाणार आहे. मोठे मोठे प्राणी तर त्यांचा तर जीव जाणारच आहे, परंतु छोट्या छोट्या प्राण्यांचा, पक्ष्यांचाही त्या ठिकाणी जीव जाणार आहे. आणि मग त्या त्याच्यावर त्या जंगलावर संकट आलं होतं. नदीचं पाणी, ते झरणे, ते धबधबे पूर्ण आता तिथं दुष्काळ पडण्याच्या तयारीत मध्ये होता आणि जंगल सुकायला लागलं होतं. ते झाडाचा पाला सुकायला लागला होता, पानगळ चालू झाली होती आणि सगळीकडे दुष्काळाचं वातावरण दिसत होतं. सगळे पशु पक्षी, जंगलाचा राजा सिंह, हत्ती, सगळे प्राणी चिंताग्रस्त होते, दुःखग्रस्त होते. आता आपला जीव जाणार, आपण संकटात सापडलेला आहोत. जंगलावर संकट येणं म्हणजे जणू काय घरावरच संकट आल्यासारखं आहे. जंगलावर संकट येणं म्हणजे जणू काय आपल्यावरच संकट आल्यासारखं आहे. आता आपला जीव जातो या या तयारीमध्ये असताना सगळ्यांनी असा विचार केला की आता काहीही खरे नाही, आता आपला जीव जाणार, जाणार म्हणजे जाणार. तर असा विचार करत असताना मग त्या जंगलातील जे हत्ती आहे, सिंह आहे, तर त्या जंगलामध्ये एक गुलाबाचे झाड होते, गुलाबाचे झाड. आणि फक्त ते बोधिसत्वाला, <clears throat> बोधिसत्व बुलबुल पक्षाला माहित होतं ते गुलाबाचं झाड. त्या गुलाबाचं झाडाचं एक वैशिष्ट्य होतं, त्या जंगलामध्ये ते एकमेव गुलाबाचं झाड आणि त्याला एकच गुलाबाचं फुल. त्या झाडाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते गुलाबाचं तर झाड होतं, पण त्या गुलाबाच्या झाडाला एका झाडाला एकच गुलाबाचं फुल होतं. <clears throat> आणि बोधिसत्व बुलबुल पक्षाने तेही झाड त्याच्यामध्ये सुकणार, तर बोधिसत्व बुलबुल पक्षाला ते माहित होतं. ही कथा आहे केवळ, आपण याला इथून मेसेज घ्यायचा आहे. तर बोधिसत्व बुलबुल पक्षांनी सर्व पक्ष्यांना एकत्रित करून जो जंगलाचा राजा सिंह आहे, हरिण आहे, मोर आहे, शहामृग आहे, गेंडा आहे, सर्व प्राण्याची एक सभा घेतली जंगलामध्ये. आपल्या आपल्या जंगलावर, वनावर जे संकट आलेलं आहे त्याच्यावर काही उपाययोजना म्हणून ती सभा त्यांनी घेतली. आणि बोधिसत्वांनी सांगितलं, बोधिसत्व बुलबुल पक्षाने सांगितलं की आपल्या जंगलामध्ये संकट आहे, आलेलं आहे, संकट आलेला, या संकटामधून काही करता येईल का, काही मार्ग काढता येईल का? तर बोधिसत्व ते सभा भरली, सर्व प्राणी, मोठे मोठे प्राणी वगैरे, वाघ, सिंह, हत्ती, गेंडा, सर्व प्राणी त्या ठिकाणी एकत्रित आले. आणि त्यावेळी बोधिसत्व बुलबुल पक्षाने एक सूचना दिली की आपल्या जंगलामध्ये एक गुलाबाचे झाड आहे आणि त्याला एकच गुलाबाचं फुल आहे. म्हणजे ना, आपल्या जंगलामधील या जंगलावरचं संकट जर वाचवायचं असेल, या संकटा या या जंगलाला पूर्वीसारखं हिरवगार करायचं असेल, या जंगलाला पुन्हा हिरवगार करायचं असेल, या संकट या जंगलाला जर पुन्हा वाचवायचं असेल तर ते एक गुलाबाचं झाड आणि त्या एका गुलाबाच्या झाडाला एकच गुलाबाचं फुल लागते. तर त्या गुलाबाच्या झाडाला आपल्यापैकी कुठल्या तरी प्राण्यांनी त्याला त्याचं काय द्यायचं आहे, रक्त द्यायचं आहे, खून द्यायचं आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं बली म्हणू आपण त्याला, बली द्यायचा आहे. जर त्या गुलाबाच्या त्या झाडाला, या जंगलामध्ये असलेल्या त्या गुलाबाच्या झाडाला जर कुठल्या तरी तो प्राणी लहान असो, पक्षी असो का मोठा प्राणी असो, सिंहासारखा, मोरासारखा किंवा मग गेंडा हत्तीसारखा, कुणीतरी एकाने, म्हणजे अट कशी आहे, कुणीतरी एकाने आपलं रक्त, आपला खून, आपला बली जर त्या झाडाला जर दिलं तर ते झाड ते झाड जर पूर्णपणे हिरवगार झालं गुलाबाचं झाड, तर पूर्ण जंगल मात्र हिरवगार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे पूर्ण हिरवगार जंगल होण्यासाठी एका त्या गुलाबाच्या झाडाला आपला रक्त आणि खून देण्याचं ते बोधिसत्व बुलबुल पक्षाने सुचवलं.
आता बोधिसत्व बुलबुल पक्षी त्या ठिकाणी मग आता जो मेन राजा होता, जंगलाचा राजा, जंगलाच्या राजाला सांगण्यात आलं की तुम्ही त्या गुलाबाच्या त्या झाडाला आपला रक्त द्यावं, खून द्यावं, बली द्यावं. तर जंगलाचा राजा, तुम्हाला माहित आहे, जंगलाचा राजा म्हणते मी काही माझा बली, माझं रक्त, माझं काही खून काही मी देणार नाही. त्यानंतर मग हत्तीला विचारलं जातं, हत्ती म्हणतो मी काही त्या गुलाबाच्या झाडाला माझं रक्त, माझा खून, माझा बली मी देणार नाही, मी कशाला माझा जीव संकटात घालू. त्यानंतर मग गेंडा, त्यालाही विचारलं जातं त्या सभेमध्ये. गेंडाही म्हणतो मी माझा काही जीव देणार नाही त्या ठिकाणी, माझा बली, माझं खून, रक्त मी देणार नाही, त्या झाडाला सिंचणार नाही. त्यानंतर मग हरिण आहे, जिराफ आहे, अशा सर्व प्राण्यांची बारी बारीनं मग ते त्यांना विचारण्यात येतं की काय तुम्ही द्यायला तयार आहे. तर सगळे जे मोठे मोठे प्राणी आहे, वाघ, सिंह, हत्ती, गेंडा, घोडा, सगळे मोठे मोठे जे प्राणी आहे, जे बलाढ्य आहे, शक्तिवान आहे, तर ते प्राणी माघार घेतात. कुणीही त्या गुलाबाच्या झाडाला आपलं रक्त, आपला खून, आपला बली द्यायला तयार नसतं. त्यानंतर मग पशु पक्ष्यांची बारी येते. तर त्यापैकी सगळ्यात मोठा जो पक्षी आहे भारद्वाज, तो गरुड नावाचा पक्षी किंवा श्याममृग नावाचा पक्षी, तेही पक्षी म्हणतात आम्ही नाही बा, आम्ही कशाला आमचा बळी देऊ, आमचं रक्त आणि खून देऊ. तर त्या ठिकाणी नंतर मग मोराला विचारलं जातं, बदकाला विचारलं जातं, जे सगळ्यात मोठे मोठे पक्षी, मोर सारखा जो पक्षी आहे तोही म्हणतो मी माझा बळी देणार नाही, माझं रक्त आणि माझा खून मी काही देणार नाही, मी माझा जीव संकटात टाकणार नाही. पण हे सगळे जे मोठमोठे प्राणी आहे, हत्ती सिंहासारखे आणि मोठे मोठे पक्षी आहे मोरासारखे, गरुडासारखे, हेही लोक माघार घेतात. पण हे लोक हे विसरतात, हे पशु पक्षी मोठे मोठे आणि प्राणी वाघा सिंहासारखे, की याच्यामध्ये आपलाही जीव जाणार आहे, आपलाही जीव संकटात जाणार आहे. अट कोणती आहे की एकाचा बळी, एकाचं रक्त आणि खून त्या गुलाबाच्या झाडाला द्यायचा आहे. बोधिसत्व बुलबुल पक्षी तो दयावान असतो, मैत्रीवान असतो, मोठ्या दिलाचा असतो. मी तुम्हाला आधीच सांगितलं, बोधिसत्व आपली दान पारमिता पूर्ण करत असतो आणि बोधिसत्व दयावान असतो. आपला जीव संकटात टाकून दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी तो प्रयत्नरत असतो. बोधिसत्व बुलबुल पक्षी अत्यंत छोटा पक्षी असतो. बुलबुल पक्षी सर्व पक्ष्यांमधून चिमणीच्या जवळपास म्हणू शकतो आपण, खूप पक्ष्यांमध्ये खूप छोटा पक्षी असतो तो बुलबुल पक्षी. म्हणजे मोठे मोठे पक्षी आणि मोठे मोठे वाघ सिंहासारखे प्राणी त्या गुलाबाच्या झाडाला आपला बली, खून, रक्त द्यायला तयार नसते. पण बोधिसत्व बुलबुल पक्षी त्याला दया येते. आपल्या आपला एकट्याचा जीव गेल्यानं हे जंगल जर हिरवगार होत असेल, जंगल हिरवगार होणं, जंगलावरचं संकट थांबणं म्हणजे सर्व प्राणी मात्रांचा जीव वाचेल, पशु पक्ष्यांचा. आणि जे बाळ अंड्यामध्ये आहे, जे छोटे छोटे पक्षी आहे तर त्यांचाही जे गर्भामध्ये असतील जे प्राणी त्याही पक्ष्यांचा जीव वाचेल आणि ते छोटे छोटे जे घरट्यामध्ये पक्षी आहे त्याचाही जीव वाचेल. आणि जे नदी नद्या सुकणार आहे, जे तालाब सुकणार आहे, जे झरणे सुकणार आहे, त्या झरण्यामध्ये सुद्धा काही जे जलचर आहे, मासे वगैरे जे किंवा जे जलचर प्राणी आहे, प्राण्यातले पाण्यातले जे प्राणी आहे यांचाही जीव वाचणार आहे. छोट्या छोट्या पक्ष्यांचाही जीव वाचणार आहे, त्या नदीतील प्रा-, प्राण्यांचाही जीव वाचणार आहे, मोठ्या मोठ्या सिंहाचाही जीव वाचणार आहे. एवढंच नाही तर झाडांचाही जीव वाचणार आहे. म्हणजे एवढं म्हणजे माझ्या एकट्या बली दिल्यानं या झाडांचा जीव वाचू शकतो, या छोट्या छोट्या पक्ष्यांचा जीव वाचू शकतो, नदीतील पाण्या प्राण्यांचा जीव वाचू शकतो, मोठमोठ्या वाघ सिंहासारख्या प्राण्यांचा जीव वाचू शकतो आणि हे जंगल हिरवगार होऊ शकतं, या झाडांचाही जीव वाचू शकतो आणि जे लोक जन्मच घ्यायचे आहे, आईच्या पोटामध्ये आहे, त्याचाही जीव वाचू शकतो. आणि मग हा बोधिसत्व बुलबुल पक्षी काय करतो, स्वतःच विचार करतो आणि असा विचार करता करता तो मागचा पुढचा विचार न करता हा बोधिसत्व बुलबुल पक्षी त्या सभेमध्ये त्या मोठमोठे प्राणी पुढे येत नाही, मोठा मोठा तो मोर पुढे येत नाही, बोधिसत्व बाजूला एक अनुकुचीदार एक असा एक दगड असतो, धार असते त्या दगडाला, धार, धार, धार दिलेला तो दगड असतो, बाजूला पडलेला असतो. त्या धारेवर जाऊन आमचा बोधिसत्व बुलबुल पक्षी त्याच्यावर आपली मान जोरात आदळतो आदळतो तो अनुकुचीदार त्याला धार लागलेली असते त्या दगडाला, त्या दगडाला ती तो आपली मान जोरानं आदळतो आणि त्याचा गळा चिरला जातो आणि त्याच्यातून रक्त, आणि मग तो बुलबुल पक्षी लगेच त्या दगडापासून त्या झाडाच्या जवळ येतो, गुलाबाच्या झाडापाशी, आणि आपलं रक्त आपलं खून त्या झाडाला सिंचतो, त्या झाडाला आपलं रक्त देतो, आपला बली देतो, आपला खून देतो आणि ते झाड त्या बुलबुल बोधिसत्व बुलबुल पक्षाच्या त्या रक्ताने खुनाने ते गुलाबाचं झाड पुन्हा टवटवीत होतं, त्याला गुलाबाचं फुल तेही टवटवीत होतं. जसं ते गुलाबाचं झाड त्या जंगलातलं एकटं झाड टवटवीत होतं, संपूर्ण जंगल पूर्वीसारखं हिरवगार होतं, पूर्वीचं वातावरण त्या ठिकाणी तयार होतं, सगळे प्राणी आनंदानं पूर्व पूर्वीप्रमाणे तिथचं वातावरण ते हिरवगार जंगल होतं, ते पशु पक्षी सगळे मस्त मौज मजा करतात, ते सगळे प्राणी सुखी होतात. पण इकडे मात्र आमच्या बोधिसत्व बुलबुल पक्षाचा बळी गेलेला असतो, जीव गेलेला असतो. त्यानं इतरांचा जीव वाचवण्यासाठी आपला जीव संकटात टाकला, त्याने दुसऱ्याचा जीव वाचवला, ते वन हिरवगार झालं, त्या वनातले प्राणी त्यांचा जीव वाचला, संकटातून ते वाचले आणि त्या त्या जंगलावरचं संकट दूर टळलं, त्या जंगलातले प्राणी वाचले, ते त्या ते सगळं जंगल पूर्वीसारखं हिरवगार झालं. तर असा आमचा बोधिसत्व छोटासा बुलबुल पक्षी त्याने जीवाला जीवाचं दान केलं. तर या जातक कथेमधून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे हाच बोध घ्यायचा आहे. कोणता बोध घ्यायचा आहे की या ठिकाणी प्रत्येक, मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्या शील, दान, उपेक्षा, नैष्क्रम्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री ज्या दहा पारामिता पार कराव्या लागतात बोधिसत्वाला बुद्ध होण्याकरिता, तर या जातक कथेमध्ये आपल्याला कोणती दान पार, कोणती पारमिता बोधिसत्व पूर्ण करताना दिसतो, म्हणजे कोणती त्यांनी पारमिता इथं पूर्ण केलेली आहे, तर ती पारमिता म्हणजे दान पारमिता त्यांनी पूर्ण केलेली आहे. म्हणून बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं की दान म्हणजे कोणतं, म्हणजे आपल्या रक्ताचंही दान करता आलं पाहिजे, आपल्या अवयवांचं, आपल्या शरीराचा कुठला तरी भाग पार्ट दान करता आला पाहिजे, ज्याला आपण नेत्रदान म्हणतो, फुफ्फुसदान आजच्या भाषेमध्ये, हे बुद्धांनाच सांगितलेलं आहे. एवढंच नाही, प्रसंगी जीवाला जीवाचं दानही करता आलं पाहिजे, याला म्हणते टोकाची दान पारमिता. ही जरी बोधिसत्व बुलबुल पक्षीची जातक कथा असली तरी मात्र या बोधिसत्व बुलबुल पक्षाची जातक कथेमध्ये बोधिसत्व बुलबुल जातक कथेमध्ये आपल्याला काय दिसतं, तर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंच असंच आपल्या आपल्यातही असंच होतं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या पूर्वी, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या पूर्वी सुद्धा असंच आमचं हे जंगल, हे वन सुकलेलं होतं. आणि <clears throat> या म्हणजे जम्बूद्वीप या भारतामध्ये पूर्णतः बुद्ध धम्म लयाच गेला होता, नष्ट झाला होता. आणि या बुद्ध धम्माला पुन्हा जिवंत केलं जर कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धम्मक्रांती धम्मचक्र अनुवर्तन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा देऊन या बुद्धाला पुनर्स्थापित केलं, बुद्धाचा धम्म आपल्याला दिला. म्हणजे ह्या बोधिसत्व बुलबुल जातक कथामध्ये जे मी तुम्हाला गुलाबाचं झाड सांगितलं आहे, तर हे गुलाबाचं झाड दुसरं तिसरं काही नसून हाच तो बुद्ध आहे, हाच तो बुद्धाचा धम्म आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं ही तर केवळ बोधिसत्व बुलबुल पक्षाची कहाणी आहे, पण या बोधिसत्व बुलबुल पक्षाच्या कहाणीमध्ये आमचे बाबासाहेब बोधिसत्व बाबासाहेब आमचा बाप फिट बसतो की या बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या चार चार मुलाचं दान दिलं, आपल्या पत्नीचं दान केलं, जीवाला जीवाचं दान केलं, जीवाचं रान केलं आणि म्हणून हे हिरवगार रान झालं. आपल्या जीवनामध्ये हिरवगार रान, रान झालं. खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बोधिसत्व बाबासाहेबांमुळे. आज आपल्या जीवनाला एक नवा अर्थ आला, आपल्या जीवनाला एक कलाटणी मिळाली. आपलंही हे जग आहे, आपलंही जे हे हिरवगार झालेलं आहे, आपणही आनंदानं सुखानं समाधानानं राहत आहोत. तर हे कशामुळे? हा हे हे गुलाबाचं झाड दुसरं तिसरं काही नसून हाच तो बुद्ध होय.
आणि हाच तो बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धम्म दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जो बदल झाला धम्मक्रांतीमुळे, त्या धम्मक्रांतीमुळेच आपलं हे आपणही सुद्धा आपलं हे जीवन हिरवगार झालेलं आहे आणि आपला जीव वाचलेला आहे. कशातून? ज्या मनुवाद्यांच्या तावडीमध्ये, संकटामध्ये, गुलामीमध्ये आपण होतो, तर त्या गुलामी त्या त्या संकटामधून जे कुत्र्यासारखं आपलं जगणं होतं, कुत्र्यासारखं आपल्याला मरण येत होतं, जे पशुसारखं आपलं जीवन होतं, त्या संकटामधून बाबासाहेबांनी आपल्याला वाचवलेलं आहे. या संकटामधून आपल्याला आपल्याला बाबासाहेबांनी वाचवलं आहे. तर ही बुलबुल बोधिसत्व जातक कथा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच, मी, मी तर असं म्हणेल की बोधिसत्व बुलबुल जातक कथेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदम फिट बसतात. आणि अशा प्रकारे ही जी बुलबुल बोधिसत्व जातक कथा याचा मेसेज हाच मला या ठिकाणी सांगायचा होता. या ठिकाणी थांबतो. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकलं. भवतु सब मंगल, भवतु सब मंगल.